<laughs> संतोष देशमुखांची इतकी क्रूर हत्या महाराष्ट्रात झालेली आहे बीड मध्ये झाली मला ते ऐकून मी घेरून गेलो महाराष्ट्रात बीड असं घडू शकते कस म्हणजे बीड बिहारच्या मार्गावर चाललंय का हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला हा साधा गरीब सामान्य कुटुंबातला मुलगा संतोष देशमुख ही त्याची तिसरी टर्म आहे सरपंच म्हणून इतका प्रामाणिक काम करणारा हा व्यक्ती तिथं आणण्याच्या विरोधात लढा देण्यासाठी तो पुढे गेला तिथं पवन चक्कीच काय जे काय काम चालू आहे तिथं दमदाटी झाली होती ते सुद्धा बौद्ध समाजाच्या मुला मुलाकडे सोनवणे सोनवणे अशोक सोनोनेचे ते विचारण्यासाठी गेले होते आणि त्याच्यामुळे जे नंतर थोडं काही घडलं इतकी क्रूर हत्या त्याच्या भावाने ज्या मिनिटाला ती बॉडी मिळाल्यावर छत्तीस फोन त्या काटेशी केले चाटेशी केले छत्तीस फोन केले पोलिसांना सांगितलं पोलिसांनी ही तीन तास साडेतीन तास ही मजा पाहिली आणि आता काय केलंय सक्तीच्या रजे रजेवर त्या पियाला पाठवले एकाला हे असं चालणार नाही या पोलिसांना जे पीआय जो कोण त्याला स आरोपी केल्याशिवाय हे हो आम्ही कोण गबसणार नाही ह्याच्या माग तो सुदर्शन कोणतो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात सात दिवस बाहेर आहे पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे अजून सात दिवस तुम्ही अटक करू शकत नाही आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं या पक्ष ज्या घोलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री हे पूर्ण लक्ष घालून यांना हजर का करत नाहीत मग ते त्यांच्या पक्ष जो चाटे कोण त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे वाल्मिक कराड हा कुठला इतका मोठा गुड त्याला सपोर्ट करतात मुख्यमंत्री असतील अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचं आणि इतकी माज ही चालली ना आपण गप मी आयजी मिश्रांशी बोललो त्यांना सुद्धा याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही हिवाळी अधिवेशन आहे उद्यापासून जर तुम्ही याच्याबद्दल ह्यांना सह आरोपी या सगळ्या पोलिसांना जे कोण पीआय सह आरोपी केला नाही आणि या गरीब लोकांच्यावर न्यायाची भूमिका घेतली नाही तर आम्ही सगळे गावातले लोक सगळे जण आम्ही आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही शुआ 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 ने मी शिवाय शिवाजी महाराजांचा वंशज आहे आम्ही शिवाजी महाराजांनी अन्याच्या विरोधात नेहमी न्यायाची भूमिका घेतली अठरा पगड जात बारा बलोत्ना घेऊन न्यायची भूमिका घेतली आपण नुसतं शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार करतो आणि हे महाराष्ट्रात चालते माझी मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सूचना राहील तुम्ही याच्यावर लक्षात घाला अजूनही हातातला हा विषय या भावना मी लोकांच्या ऐकल्या काय ती उद्या स्फोट जाईल होईल तर मी जबाबदार राहणार नाहीये सगळे आहेत ज्या पद्धतीने क्रूर मांडलेले पोलिसांच्या समोर या सगळ्या गोष्टी घडलेल्या कसं अपहरण केलं तो ड्रायव्हर सुद्धा त्याचा भाऊच आहे ड्रायव्हर नाही आहे त्याचा जो गाडी चालवतो भाऊच आहे त्याचा चुलत भाऊ काय कोणत्या त्यांनी सगळ्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत तरी, सांगित तरी पोलिसांनी साडेतीन तास ही मजा बघत एक साधी गुन्हा नोंद केला नाही आणि त्या वाल्मिकी कराडला गुन्हा नोंद करून सुद्धा तो कुठे इकडे फिर तिकडे फिर मध्य प्रदेशला फिर इकडे फिर तिकडे फिर हे चाललंय हे कसं महाराष्ट्र सरकारला जमते कसं परवडते आणि कसं चालतंय आणि ह्याच्या पुढे आम्ही अशा गोष्टी चालून देणार नाहीत मला बाकीचं काही माहित नाही पूर्ण ना मी ग्रामस्थांच्या बरोबर आहे जे ग्रामस्थ निर्णय घेतील त्याच बरोबर संभाजीराजे असतील बरोबर आणि <तुण> <चारती तीए> <जीए> तुम्ही सी आय डी आम्हाला दिलेली आहे आम्हाला सीआयडी नको आहे सगळ्यांचं एक मत आहे की एसआयटी पहिलंय आणि एसआयटी मध्ये नेमत असताना सुद्धा लोकल अधिकारी चालणार नाहीये तो बाहेरचा अधिकारी चालला उदाहरण त्यांनी उमाप नाव दिलं अशा अनेक उमावत नाव दिलं तुम्ही चांगले अधिकारी द्या आणि ह्या च्या माध्यमातून ह्या गरीब कुटुंबाचा न्याय मिळून द्यायला आणि दुर्दैवाने इथं जातीरंग दिला जायला लागलेला बीड मध्ये इथं जातीरंगचा काही विषय नाहीये त्या बिचार बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख गेला होता हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय जाऊन गेला नाही पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेले त्याच्यावर माराण त्याला तेल, व्हायला लागलेले ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची हो त्यांनी बोट कापलेत डोळे डोळ्यात ते लाइटर मार डोळे जाळेलेत हे महाराष्ट्र हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र आहे माझी विनंती राहीन सुद्धा अजितदादाना हे तुमच्या पक्षातले लोक आहेत जोपर्यंत घडत नाही जो पर्यंत हो न्याय मिळत नाही मी तुमच्या या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री सुद्धा करू नका तुम्ही नेहमी शाहू महाराजांचं नाव घेता शिवाजी महाराजांचं नाव घेता फुले आंबेडकरचं नाव घेता आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या इथल्या आमदार होणारा मंत्री याला मंत्रिपद देऊ नये तुम्ही थांबा त्यांचा मंत्रीपद सगळ्यांना मंत्री न्याय मिळत पण ही माझी माझी भूमिका नाहीये ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय येऊन भेट द्या तुम्ही अजूनही कोणी भेट दिली नाही इथं येऊन भेट द्या त्यांच्या भावना समजून घ्या नाही म्हणूनच म्हणून मी काय म्हंटल की ज्या पक्षातले लोक आहेत त्या पक्षातल्या लोकांनी प्रमुखांनी ठरवावं त्यांना हजर करायला सांगाल पहिले इथले जे इथले प्रमुख आहेत या बीडचे त्यांना सांगा जे तुमच्या संबंधित लोक आहेत त्यांना हजर करायला सांगा समर्थन लावतात